तर नमस्कार, मी वैभव तुमचं पुन्हा एकदा आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाच्या अधिक उत्पन्नासाठी आपण पाच गोष्टी नक्कीच लक्षात ठेवायच्या आहे आणि त्या पाच गोष्टी कोणत्या त्याचबद्दल मी तुम्हाला आज इकडे माहिती सांगणार आहे. जर त्या तुम्ही पाच गोष्टी लक्षात ठेवल्या ना तर तुम्हाला कापसाचं म्हणावं तसं उत्पन्न झालेलं तुम्हाला नक्कीच पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला न लांबवता आपण डायरेक्ट मुद्द्यावर बोलूया. सर, कापूस जर आपण घेणार असाल तर आपण एक सगळ्यात पहिली जी गोष्ट लक्षात ठेवण्यालायक आहे ते म्हणजे शेतकरी मित्रांनो, कापसाचं आपण वाण जे घेत आहोत ना ते योग्य पद्धतीचे असणं खूप जास्त गर-, महत्वाचं आहे. कारण काय होतं ना, आपण बऱ्याचदा वाणं सिलेक्ट करताना चुकत असतो. आपण जे काही कोरडवाहू जमीन आहे तिथं भारी वाण घेत असतो, जिथे भारी जमीन आहे तिथं आपण जे हलक्या जमिनीमध्ये लागतं असं वाण घेत असतो. म्हणून शेतकरी मित्रांनो, वाणाची निवड करत असताना योग्य पद्धतीनं निवड करा. तुम्ही इकडे पाहत असाल माझ्या मागे सध्या कापूसच आहे आणि हा वाण जर आपण चांगला केला ना तेव्हाच याला चांगल्या पद्धतीनं आपल्याला उत्पादन देऊन जाईल. जर आपली जमीन हे कोरडवाहू आहे आणि आपण भारी वाण लावत आहोत तर अशा वेळेस काय होते, ते सूट होत नाही, म्हणून आपल्याला त्याचा म्हणावा तसा फायदा होत नाही. म्हणून तुम्ही एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा, ज्या वेळेस आपण कापसाची लागवड करणार आहोत त्यावेळेस वाणं सिलेक्ट करताना योग्य पद्धतीनं करा, योग्य कृषी तज्ञांचा सल्ला घेऊनच तुम्ही वाणांची निवड करा. आणि शेतकरी मित्रांनो, वाणाबद्दलही व्हिडिओ मी या चॅनलवर प-, पोस्ट करणार आहे, त्यासाठी तुम्ही या चॅनल लाईक सबस्क्राईब नक्कीच हो. त्यानंतर दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण कपाशीची लागवड करणार आहोत तर आपण योग्य वेळी ही कपाशीची लागवड केली पाहिजे. बरेचसे शेतकरी काय करत असतात, मे महिन्यात सुद्धा कपाशीची लागवड हे करत असतात. पण मी मे महिन्यात कपाशी लागवडीचे फायदे आणि नुकसान याबद्दल एक व्हिडिओ पोस्ट केला आहे, नसेल बघितला तो नक्कीच जाऊन बघा. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळेचा आपण जर विचार केला तर आपण जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात किंवा आपण मे महिन्याच्या एंडिंग म्हणजे एक दोन तारखेला जर आपल्याकडे पाण्याची उपलब्धता असेल त्यावेळेस तुम्ही कपाशी या पिकाची लागवड तिकडे करू शकता, तेव्हाच तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. नाहीतर काय होते ना, आपण लावून घेतो आणि आपला पाऊस येत नाही, अशा वेगवेगळ्या गोष्टी घडत असतात, त्याच्यामुळे यांचं नुकसान होत असतं. म्हणून तुम्ही योग्य वेळी कपाशीची लागवड हे करा, हा एक दुसरा तुम्हाला मुद्दा लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, योग्य अंतरावर सुद्धा लागवड करणं खूप जास्त महत्वाचं आहे. तुम्ही इकडे बघत असाल, इकडे लागवड केली आहे जवळजवळ आणि ते दाटलं आहे, त्याच्यामुळे उत्पन्नामध्ये आपल्याला घट पाहायला मिळते. म्हणून काय करा, जर तुमचे जमीन जमिनीच्या प्रकारानुसार तुम्ही कपाशीच्या बियाण्याची लागवड करा. जर तुमची भारी जमीन असेल तर तुम्ही अंतर थोडं जास्त ठेवू शकता, चार बाय एक, चार बाय दीड फूट ठेवू शकता. जर कोरडवाहू असेल तर तीन बाय दीड फूट ठेवू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही नियोजन हे करू शकता. पण या गोष्टी तुम्हाला नक्कीच लक्षात ठेवायचा आहे, तेव्हाच तुम्हाला चांगलं उत्पादन झालेलं तुम्हाला तिकडून पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर जे सगळ्यात महत्त्वाचं आहे म्हणजे कापूस पिकाचं योग्य पद्धतीनं व्यवस्थापन करणं. कारण काय होते, बऱ्याचदा आपण कापूस पीक लावून देतो पण त्याचं व्यवस्थापन जर आपण योग्य पद्धतीनं केलं नाही तर आपल्याला म्हणावं तसं उत्पादन होणार नाही. काय करायचं, सुरुवातीपासून लँड प्रिपरेशन पासून आपण ज्या वेळेस कापाशीच्या बियाण्याची लागवड करतो त्यावेळेस पासून कापसाचं व्यवस्थापन योग्य पद्धतीनं करा. त्यामध्ये तण व्यवस्थापन झालं, खत व्यवस्थापन झालं, फर्टिलायझर, पेस्टिसाइड, जे काही सगळ्या गोष्टी आहे ना त्या योग्य पद्धतीनं व्यवस्थित मॅनेजमेंट करा, तेव्हाच तुम्हाला कापसाचं उत्पन्न होईल. नाही तर आपण एखादा मावा तुडतुड्यांचा अटॅक झाला आहे ना, आपण त्याला दोन तीन महिन्यानंतर स्प्रे करत आहोत, अशा वेळेस तुम्हाला कापसाचं उत्पादन होणार नाही.
म्हणून शेतकरी मित्रांनो, कापसाचं उत्पादन अधिक घेण्यासाठी तुम्हाला त्याचं मॅनेजमेंट, त्याचं व्यवस्थापन सुद्धा योग्य पद्धतीनं करणं खूप जास्त महत्त्वाचं ठरतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आणखी एक मुद्दा आहे तो म्हणजे पावसाचा अंदाज घेऊन आपण लागवड केली पाहिजे. बऱ्याचदा काय होते ना, पाऊस आपण अंदाज घेत नाही आणि आपण लागवड करून घेतो. अशा वेळेस काय होते, कधी पाऊसच येत नाही पंधरा पंधरा दिवस, तर कधी इतका पाऊस येतो की आपले बियाणे बुडून जात असतात. दोन्ही कारणामुळे आपले बियाणे बुडत असतात. म्हणून शेतकरी मित्रांनो, तुम्ही काळजीपूर्वक पावसाचा अंदाज घेऊनच कपाशी या पिकाची दोन हजार पंचवीस मध्ये लागवड करा, जेणेकरून तुमचं आर्थिक गणित सुधरेल. तुमच्या आर्थिक गणितामध्ये तुम्हाला काहीही फरक पडता दिसणार नाही आणि तुमचं कपाशीचं उत्पादन हे चांगल्या पद्धतीचं तुम्हाला आलेलं पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, या अशा काही गोष्टी आहे ना ज्या तुम्हाला दोन हजार पंचवीस मध्ये कापसाचं अधिक उत्पन्नासाठी महत्त्वाच्या ठरतील, म्हणून तुम्ही या गोष्टी लक्षात ठेवा आणि कापसाचं उत्पादन हे भरघोस घेण्यासाठी तुम्हाला मदत झालेली पाहायला मिळेल. अधिक माहितीसाठी आपल्या पेजला नक्कीच सबस्क्राईब करून द्या आणि हा इतर व्हिडिओ इतर कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत लवकरात लवकर शेअर सुद्धा करून घ्या. धन्यवाद.